तुझ्या मग काम.
पण तिकडे कामाचे माझे पैसे जातील ना 600 किती दिवसाचे.
नाही माहिती.
हा.
हाय प्रमोद, हाय नितेश. वसा कधी वसा. हॅलो चौधरी, सचिन, गणेश, हाय आदिवासी वैभ्या, सगळ्यांची नावं घ्यायचं. आखी मेसेज व्हायची.
अरे भाई.
लाईट नाही ना, 12% करते काय?
हा काय.
12% चार्जिंग करून ठेव, एखादा लाईट गेली तर. हा, इथं आमच्या घरात पाहुणे हा, तर मी बाहेर आहे बसून. नको, तुला कर्म काय घरा?
कर्म त्या काय घर त्या घर. हा, घर त्या घर पण जरा.
हा काय गुजरात फॅन आहेस? फ्रेंड आहेस का? आतिस अक्षय नाही र. तू ह्या छान चांगला आहेस म्हणजे तू चांगला आहेस ते तेव्हा चांगला आहे ना.
पण गाणं मस्त चालला.
कोणाचा? संजना ताईच्या घरा मस्त चालत आहे. मी तर जाईन दर्या, मी तर जाईन दर्या, बोटीत गेला माझा सजना.
संजना का नाव यांचं.
नाही अंजू, अंकुश कासेत आहे ते येईल तेव्हा. मी घरात फुगे लावेल हा, ते तुम्हाला दाखवते, पण घरात पाहणे आहे व्हिडिओ असा दाखवील तर मला कसं तरी वाटेल. हा आलेली से निहाली, निहाली कोणतं झाला काय आहे निहाली? ते रील्स काय समज काय झाला काय पाहिजे?
काही नाही, मला आजीने तयार करायला सांगली.
साडी नेसायला आली नेस.
हॅलो. हम्म. हा.
ते काय एवढा तयारी म्हण करायचं म्हणजे बस.
तारापूर पोलीस ठाणे हद्दीत.
हो, करते ना.
दादा, हॅलो दादा,
हा, काय?
मी पण तयारी कर.
करा ना तर हे अंकुशला केव्हा जरा फोन करा पाहिजे ना, लवकर लवकर या म्हण.
कोणी नाही करी. आता ये, आता ये निघाला पण.
नाही, मी फोन केला तर तेव्हा आता तर ते आता मी पेमेंट त्यांना पाठवला तर ते जरा 9 एक वाजता असेल तर ते जरा अर्धा तास जात
काय नाही ते आता येतील, काय सांगून जस नको.
मी दुकानात कोणाला तरी सांगितलं आहे का नाही?
सांगला तर सांग मामासनी बसेल हा आधीच तथ चंद्रू काकानी ना ते आख जण हा ना.
काय?
आख जण हा असा तथ इथे ना कोणता इको घेन ते चंद्रू काकानी हा आख जण तर मामी सांग कामाला नाही जमल असा.
हा हा, कोणी दिला चंद्रूने?
चंद्रू काकानी पक्का जण हा संतोष मामा, महेश मामा.
हा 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 हा, ते बसेल एखादा त्यांचा हा पार्टी पार्टी.
हा ते
त्याला पंकजला ते सांगतेस ना, सपना ना ते ठिकाणी घरात कोणी
तर पंकज साकारी तसा मी नाही याचू जेवाय मन ये तर मन सा नाही मी सा साकारी.
काय शाकाहारी काय?
श्रावण आहे.
<laughs> ते जेवायचं मग निश्चय बटेला ये.
बघा इकडे सायली कशी नाचत आहे लक्ष्मी आणि इकडे इकडच्या आधी
काय झाला?
काही नाही, काही नाही, लाईव्ह आहे म्हणजे.
काय नाही काय. हो, करते करते करते.
फार गावठी बोलस ग. घरा गावठीच बोला ना, बाहेर पण मी जास्ती गावठीच बोला. <laughs> सुरुवातीला गाण्यात जाती तर मी एकदम गावठीच बोले ना, तर मला असं सांगत नकुल तुला सांग मराठीच आहे का?
हा.
<laughs> नाही मन येई ना पण मन.
काय जोक मारला, क्या जोक मारला. मला एक दिवस काय सांग, हे सांग दर्शन सांग, म्हणजे टिकून काय आहे सांग, त्याचा मस्त सांग गावठी बोले ना ते सांग. तर मी त्यांना काय सांग.